विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मते फुटल्याचा दावा. आम्ही ट्रॅप लावला, ट्रॅपमध्ये बदमाश सापडले. पक्षविरोधी काम करणाऱ्या आमदारांवर काँग्रेस सर्वात मोठी कारवाई करणार, असे जाहीर वक्तव्य nana patole यांनी केले. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी शुक्रवारी निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीच्या नऊ तर महाविकास आघाडीच्या दोन उमेदवारांचा विजय झाला. महाविकास आघाडीच्या दोन उमेदवारांमध्ये काँग्रेसच्या एकमेव उमेदवार प्रज्ञा सातव यांचा समावेश होता. महत्त्वाचे म्हणजे या निवडणुकीत काँग्रेसकडे सदोतीस मते होती, मात्र प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीची केवळ पंचवीस मते मिळाली. त्यामुळे काँग्रेसची उर्वरित बारा मते फुटल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. दरम्यान याबाबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनीही भाष्य केलं आहे. मागच्या विधान परिषद निवडणुकीतही असाच प्रकार घडला होता. त्यावेळी काही बदमाश आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं, पण त्यावेळी ते बदमाश आमदार कोण याचा पत्ता लागला नव्हता. मात्र यावेळी आम्ही व्यूहरचना आखली होती. या व्यूहरचनेत काही बदमाश आमदार अडकले आहेत. त्यांच्याबाबत आम्ही वरिष्ठांना माहिती दिली आहे. ज्या आमदारांनी पक्षाच्या विरोधात काम केलं त्यांना लवकरच बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, अशी संतप्त प्रतिक्रिया nana patole यांनी दिली. विधान परिषदेच्या अकरा जागांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुरस्कृत उमेदवार जयंत पाटील यांचा पराभव झाला. महाविकास आघाडीकडे मतांचा कोटा पूर्ण असताना शरद पवार गटाच्या उमेदवाराचा पराभव झाला. काँग्रेसमधील काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्यामुळे महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आले आहेत. काँग्रेसची मते फुटल्यामुळे महाविकास आघाडीच्या एका उमेदवाराचा पराभव झाला आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत महाविकास आघाडीकडील मतांचा कोटा पाहता प्रत्येक पक्षाने प्रत्येकी एक असे केवळ तीन उमेदवार दिले होते. या निवडणुकीनंतर काँग्रेसची मते फुटल्याचं स्पष्ट झालं आहे. विशेष म्हणजे कुणी कुणी क्रॉस वोटिंग केली याची माहिती महाराष्ट्र काँग्रेसकडे आहे. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी याबाबत माहिती दिली आहे. लवकरच ज्यांनी पक्षविरोधी काम केलं, पक्षासोबत गद्दारी केली अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. मी कुठेही नाकारत नाही. जे कोणी बदमाश आहेत ते आता आमच्या ट्रॅपमध्ये आले आहेत. अशा विश्वासघातकी आणि गद्दार लोकांना काँग्रेसमधून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशी आक्रमक प्रतिक्रिया nana patole यांनी दिली. आपल्याला आम्ही सगळे नियम सांगितले होते. आपल्या लक्षात असेल आमच्या पक्षातील काही नेते सोडून गेले, त्यांच्याबरोबर काही आमदार होतेच, ती पण नावे तुमच्या समोर आहेत. आणखी काही लोक आहेत. याबाबत हायकमांडशी चर्चा केल्यानंतर ताबडतोब आता कोणतीही कमिटी येणार नाही. हायकमांडच्या आदेशाने आपल्याला नावे देखील कळतील. काँग्रेस पक्ष लोकशाहीला मानणारा पक्ष आहे. काँग्रेस विश्वासावर देशावर काम करत आहे. त्या विश्वासावर आम्ही आमदार खासदार निवडून आणतो. त्यामुळे आता गद्दारी करणाऱ्यांवर अशी कारवाई केली जाईल की पुन्हा तसं कृत्य करण्याची कुणाची हिंमत होणार नाही, असे maharashtra congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी सांगितले.